मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्यामध्ये विचार येतात, बरेचदा आपली तब्येत बिघडते, आपण आपलीच काळजी करायला लागतो, बरेचदा अनेक तक्रारी आपल्याच विषयी आपण करायला लागतो आणि बरेचदा आपल्या संदर्भाने आपण म्हणत असतो, तेही वारंवार, की मला बरं वाटत नाही, मला चांगलं वाटत नाही, माझे हात दुखतात, माझे पाय दुखतात, माझं शरीर कणत आहे, माझं डोकं दुखतं. मित्रांनो, अशा शरीराविषयी खूप साऱ्या तक्रारी आपण करत असतो आणि ह्या तक्रारी आपण कंटिन्यू सतत करत असतो आणि जेही व्यक्ती या तक्रारी सतत करीत असतात तर हे वारंवार विचार आल्याने त्यांच्या आरोग्यामध्ये फारशी सुधारणा ही दिसून येत नाही. हे कशामुळे? कारण तशाच पेशी, तसंच शरीर, तसंच रक्त, तसंच अणुरेणू आपले बनत जातात की मला बरं वाटत नाही, मला चांगलं वाटत नाही. उदाहरणार्थ, आपण आपलं डोकं दुखत असेल, आपण मित्रमंडळींना सांगत असतो की मला बरंच वाटत नाही, माझं सतत डोकंच दुखत असते. पण मित्रांनो, या ठिकाणी आपण समजून घेतलं पाहिजे की डोकं दुखते आहे, पण डोकं हे कंटिन्यू किंवा सतत दुखणं तसंच वर्तमान काळामध्ये, भविष्य काळामध्ये राहील असं होत नाही. म्हणून हा विचार आपण केला पाहिजे की डोकं दुखत आहे ना, की नंतरच्या काळामध्ये हे तसंच राहणार नाही. म्हणजे त्याचं उत्तर जे आहे त्याच ठिकाणी आपण दिलेलं आहे की हे नंतरच्या काळात राहणार नाही, कारण नित्य काहीच नाही. त्याच्यामुळे ही स्थिती आहे तर ही स्थिती समोरच्या काळामध्ये कायम राहील असं होत नाही. म्हणून आपण त्या ठिकाणी लेबल लावलं पाहिजे की हे नंतरच्या काळामध्ये राहणारच नाही. म्हणजे या ठिकाणी शरीर, शरीरामधील रक्त, शरीरामधील पेशी, अणुरेणूमध्ये हा मेसेज जाईल की नंतरच्या काळामध्ये मला चांगलंच वाटेल किंवा मला चांगलंच बनायचं आहे, मला ऊर्जावान व्हायचं आहे, मला शक्तिवान व्हायचं आहे. तर हा विचार, हे लेबल हा त्या ठिकाणी आपण चिपकवणं शिकलो पाहिजे. नाहीतर जे काही थोड्या वेळापुरतं दुखणं आहे तर ते कंटिन्यू तसंच सुरू राहील.
एक चक्र सुरू झालेलं आहे, दुसरं पण चक्र वर्तमान आणि भविष्य काळामधलं तसंच बनेल, कारण हे चेन सिस्टीम आहे. जशी एक पेशी ही दुसऱ्या पेशीला जोडून आहे, तसंच हे विचार विचारांचं, तसंच हे दुखण्याचं चक्र, चांगलं न वाटण्याचं, बरं न वाटण्याचं चक्र हे आपण स्वतःच निर्माण करतो आहे. म्हणून ब्रेक लावणं, चांगले लेबल लावणं आपण शिकलो पाहिजे, तरच आपलं शरीर, आपलं मन आपण खूप आरोग्यदायी करू शकू. आपलं शरीर पाहिजे तसं आपण बनवू शकू. आपण खूप ऊर्जावान, शक्तिवान स्वतःला करू शकू. खूप समाधानी आयुष्य, आरोग्यमय आयुष्य आपण जगू शकू. म्हणून या पद्धतीने जीवनाला सजगपणे आपण बघणं शिकलो पाहिजे. हे विचार, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.